काल पाऊस पडून गेलेला आहे आणि आज आपण डाळिंब बागेसाठी एक स्प्रे घेतो आहोत. बावीस टीन एक ग्रॅमने, कुमानेल दोन मिलीने आणि त्यासोबत झिंकही आपण घेतो आहोत. असा हा तिन्हीचा एकत्र स्प्रे आपण घेत आहोत बागेस. नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण डाळिंब बागेसाठी एक स्प्रे घेत आहोत बावीस टीन एक ग्रॅमने, त्यासोबतच कुमानेल दोन मिलीने आणि झिंकही आपण सोबत घेतो आहोत. यामध्ये आपण सिलिकॉन स्टिकरही टाकलेला आहे. सध्या वातावरण खूप खराब आहे, पावसाची रिपरिप चिरचिर वारंवार चालू आहे आणि अशा परिस्थितीमध्ये डाळिंबाला वेळेत फवारणी होणं गरजेचं आहे. हा आपला डाळिंबीचा प्लॉट आहे. यावरती डांबरी डाग येऊ नये, कूज येऊ नये यासाठी याला वेळेवर स्प्रे आपण देतो आहोत. अडीच ते तीन महिने पूर्ण झालेले आहेत या प्लॉटला.